नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता मी आज दुपारी ब्लॉग सुरू केलेला आहे ना, तर मी आलेले आहे आमच्या रानामध्ये. तर रानामध्ये दिवसाची लाईट आहे ना, तर आम्ही भुईमुग केलेला आहे ना, तर त्यासाठी पाणी द्यायचं काम चालू आहे. बघू शकता इकडे असं मस्त असं लसूण उतरून पडलेलं आहे आणि लसणाच्या कडेला थोडीशी गायांसाठी ना गाजरं केलेले आहे आणि लसणाला राख देखील टाकलेली आहे. अशा पद्धतीने मी लसूण लावलेला आहे. खूप छान असा उतार झालेला आहे लसणाचा. आणि त्यामध्ये मी मेथी टाकलेली आहे. याचा लसणाचा वरमा जो असतो ना, तर तिथे थोडीशी पालक, आंबट चुका, मेथी, कोथिंबीर असं लावलेलं आहे आणि 2-4 असे 4 ते 5 टोमॅटोचे रोपं लावलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने लावलेली आहे. आता याला पण पाणी देणार आहे आणि 2-3 मिरच्याची अशी रोपं लावलेली आहेत. आणि इकडे जे आहे ना, इथे मी डिंगऱ्या जे म्हणतो ना आपण, मुळ्याचं खोड जे असतं ना, ते मुळ्याचं खोड ते लावून जे त्याला बी येतं ना, ते डिंगरे असतात, त्याच्या शेंगाची भाजी खूप छान होते, तर ते लावलेले आहे. आणि घरी जे बटाट्यांना कोंब आलेले होते ना, तर ते कोंब देखील अशा पद्धतीने लावलेले आहे आणि ते उतरून पडलेले आहे. एकच पाणी दिले तरी ते उतरून पडलेले आहे. अशा पद्धतीने बघू शकता असे मस्त कोवळे असे कोंब आलेले आहे सर्व बटाट्यांना. तर अशा पद्धतीने मी वाफ्यामध्येच लावली आहे. नंतर त्याला आपण आहे ना थोडीशी भर देऊ, थोडंसं खुरप्याने खणून आहे ना मग त्याला भर देऊ. आता इकडे बघू शकता गाजरं देखील थोडी भरत आलेली आहे. इथे गाजरं आहे 3 पाईप आणि त्याच्या पलीकडे भुईमुग केलेला आहे आणि त्याला पाणी द्यायचं काम चालू आहे. गाजराला आता आंबवणी चालू झालेली आहे आणि भुईमुगाला पहिल्यांदाच पाणी चालू केलेले आहे आम्ही. तर अशा पद्धतीने आपले गाजरं देखील भरत आलेले आहे. आणि आता या लसणाला देखील पाणी चालू करायचं आहे. लसणाच्या दुसऱ्या साईडला आहे ना मका केलेली आहे गायांसाठी. तर आणि लसणाच्या पुढे गेले ना थोडासा गहू केलेला आहे घरासाठी. तर अशा पद्धतीने बघू शकता लसूण किती छान असं उतरून पडलेला आहे. थोडासा लेट झाला पण खूप छान उतरून पडलेला आहे. आणि त्यामध्ये ना थोडीशी मेथी टाकली म्हणजे भाजी उपटून घेता येईल आणि खुरपायच्या वेळेस ती खुरपून देता येईल अशा पद्धतीने. आणि मी ना इथे याची आपली वांग्याची रोपं लावलेली आहे बघू शकता अशा पद्धतीने. आणि इकडे गहू चालू झालेला आहे आमचा अशा पद्धतीने. आता गहू पण चांगला उतरून पडलेला आहे. आणि इकडे मका आहे, त्याला पण आम्ही रेन पाईप केलेले आहे. तर आता इथे मिरच्याची रोपं लावलेली बघा, एक वाफा मिरच्याचं केलेलं आहे. इथे छोटी छोटी रोपं लावली ती अगोदर पाणी दिलं आणि मग त्यामध्ये अशी रोपं लावली ठराविक ठराविक अंतराने, जेणेकरून मिरच्याचं झाड आहे ना जेवढं पसरेल ना तेवढे असे तेवढ्या अंतरावर आपण मिरच्याची रोपं लावलेली. खूप छान अशी रोमली होती. तर आता याला शेताला पाणी बंद झालं की आपण घरी जाऊया. आता संध्याकाळ झालेली आहे ना, तर आता आपण आज भोपळ्याचे पराठे करणार आहोत. तर खूप छान असे पराठे होतात. तर बघू शकता बाजारातून आणलेला कोवळा लुसलुशीत असा भोपळा आहे. अशा पद्धतीने बघू शकता हे असे छान पराठे करणार आहोत आपण. आता आहे ना हा भोपळा आहे ना नळाखाली आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि त्याचा देठ आणि शेंड्याकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि किसणीने बारीक किसणीने किसायचं आहे, जाड किसणीने नाही किसायचं.
तर बघू शकता दोन्ही आपला भोपळ्याचा दोन्हीकडचा भाग कापून घेतला आहे ना, अशा पद्धतीने किसून घेतले बारीक किसणीने. आता आपण पराठे करण्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि बाजरीचं पीठ घेतले. तुमच्या आवडीनुसार पीठं घेऊ शकता. यामध्ये तांदळाचं पीठ घेऊ शकता, मिक्स कडधान्याचं पीठ घेऊ शकता, बेसनाचं पीठ घेऊ शकता. आता बेसनाचं पीठ नाही माझ्याकडे, म्हणून मी फक्त ज्वारी, बाजरी आणि गहू असं पीठ घेतले. आणि आलं लसूण मिरचीचं ते वाटण केलं होतं ना, पेस्ट केली ती बारीक पाणी टाकून ते टाकलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, बारीक कापायचा एकदम टोमॅटो. आणि ओवा जिरे ना त्याचं थोडंसं कोरडा वाटण केलं होतं, पावडर थोडीशी, जास्त पावडर पण नाही, असं थोडं भरड भरड केलं होतं तर ते टाकलं. एक चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यावर टाकायचं आहे लाल तिखट आणि आपलं पाणी टाकून आहे ना मिक्सरच्या भांड्याला जो मसाला शिल्लक होता ना त्यातच थोडं हिसळून घेतलं आणि पिठामध्ये पाणी टाकून द्यायचं. जसं लागेल ना तसंच पाणी टाकायचं, अगोदर पाणी जास्त ओतायचं नाही, कारण की ना आपल्या भोपळ्याला भरपूर असं पाणी असतं आतमध्ये. तर त्यातच पीठ मळून घ्यायचे, लागलं तर थोडंसं नंतर घ्यायचं आहे पाणी. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे सर्व मसाले आणि पीठ मळून घ्यायचे. असं जास्त घट्टही गोळा बनवायचा नाही आणि जास्त पातळही नाही, जेणेकरून आपल्याला थापण्यासाठी सोपं जाईल. तर अशा पद्धतीने बघू शकता पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे पराठ्यासाठी. आणि आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. तर पराठे करण्यासाठी ना असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे किंवा जे आपल्याकडे उपरणं जे असतं ना तर ते असं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे मोठं होतं म्हणून मी 4 पदरी घडी केली आहे. अशा पद्धतीने पोळपाटावर जेवढं आपल्याला लागेल ना तेवढंच घ्यायचं. खाली मी आता आम्ही शेगडीवर स्वयंपाक करतो ना, संध्याकाळी थकलेला असतो ना, त्यामुळे शेगडीवर स्वयंपाक करतो बसल्या बसल्या. तर खाली पोतं आथरतं म्हणजे थंडीही लागत नाही आणि आपल्या स्वयंपाक करताना अजिबात राहाडा देखील होत नाही. तर असं पोतं आथरतो आम्ही. नक्की सांगा गावाकडे असं कोण कोण करतं की खाली बसल्यानंतर गार लागू नये म्हणून पोतं वगैरे टाकतात. तर आमच्या इकडे मला तर खूप आवडतं पोत्यावर बसायला, म्हणून मी किचनमध्ये देखील पोतं ठेवते. आणि थोडासा गोळा घ्यायचा आहे, आपलं जे उपरणं भिजवलं होतं ना ते पोळपाटावर ठेवायचं आणि थोडंसं पाण्यात हात बुडून घ्यायचा आणि असं थापायचा आहे तो गोळा. अशा पद्धतीने बोटांनी थापायचा आहे, असं सपाट नाही थापायचा भाकरीसारखा, असं बोटांनी थापत थापत जायचं आहे. अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे त्याला. बघू शकता असा गोल आकार दिला आहे मी त्याला. खूप सोपी आहे भोपळ्याचे पराठे करण्यासाठी. अशा पद्धतीने करून घेतलं आहे आणि त्याला आहे ना असं एकदम खरपूस भाजण्यासाठी ना असे बोटाने गोल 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 असे छिद्रे करायचे. जेवढे आपण भोपळ्याच्या पराठ्याला छिद्र पाडू ना टाकू ना तर तेवढं आपलं पराठा एकदम खरपूस भाजला जातो. तर आता तवा देखील तापलेला आहे ना, पराठा थापून झालेला आहे, त्यावर आपण तूप टाकलेलं आहे थोडंसं.
तर आता मी ना इथे पराठा टाकलेला आहे आणि एका बाजूने शेकून घेऊया. आता तोपर्यंत आहे ना आपण दुसरा पराठा थापून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. परत एकदा पाण्यात बुडून घ्यायचं आहे आपलं उपरणं किंवा जे कॉटनचं कापड असेल ते. तर दुसरा पराठा थापून होतोय ना तोपर्यंत आपल्या इकडे तर अशा पद्धतीने दुसरा देखील पराठा थापून झालेला आहे आणि त्याला देखील छिद्र पाडून घेऊया. तोपर्यंत आपला पहिला पराठा आहे ना तो असा मस्त खरपूस असा भाजलेला आहे एका साईडने. तर त्याला पलटी देऊया उलटणीने. असं मस्त शेकून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. पराठे भाजण्यासाठी ना खूप वेळ लागतो आणि खूप छान असे चविष्ट पराठे होतात. हे पराठे ना आपण दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकतो, नुसते देखील गुळासोबत खाऊ शकतो. अशाच पद्धतीने राहिलेले पराठे मी बनवून घेतलेले आणि आपले शेकून घेतलेले अशा पद्धतीने. तर खूप छान असे पराठे झालेले होते. तर हे पराठे दह्यासोबत देखील छान लागतात, नुसते गुळासोबत देखील छान लागतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? पराठे जर आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.